Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पंढरपूरवरून परतलेल्या विठ्ठल भक्तांच्या वाटेत आज पहाटे 2 वाजता दुर्घटना घडली. आषाढी वारीहून भाविकांना घेऊन परतणाऱ्या एसटी बसला चिखली नजीक चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस डिव्हायडरला धडकून पलटी झाली. सुदैवाने विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन आलेल्या या भाविकांची अपघातात जीवितहानी झाली नाही. मात्र 30 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. MH 40 Y 5830 क्रमांकाची ही बस चिखलीजवळील महाबीज समोर आली असता चालकाचे नियंत्रण सुटून बस रोडच्या दुभाजकावर जाऊन पलटी झाली. ही घटना रात्री साधारणतः 2 वाजेच्या सुमारास घडली. बसमध्ये एकूण 51 प्रवासी होते. तसेच चालक आणि वाहक मिळून 53 जणांचा प्रवास होता. या अपघातात एकूण 30 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तत्काळ चिखली येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळालेल्या या रुग्णालयात आवश्यक त्या वैद्यकीय सुविधा नसल्यामुळे प्राथमिक उपचारानंतर 15 जखमींना पुढील उपचारासाठी बुलढाणा येथे हलवण्यात आले. बुलढाणा येथे हलवण्यात आलेले जखमी प्रवासी: भाऊसाहेब सोनाजी धांडे, वयवर्ष 45, राहणार तळेगाव. पुष्पा विनोद शिंगणे, वयवर्ष 39, राहणार तेल्हारा. प्रदीप रघुनाथ धर्मस्कर, वयवर्ष 48, राहणार दहिगाव. विठ्ठल तुळशीराम पांडे, वयवर्ष 37, राहणार तळेगाव. रामप्रसाद हरिभाऊ पांडे, वयवर्ष 60, राहणार तळेगाव. सुरेश दिगंबरराव फोकमारे, वयवर्ष 60, राहणार सवंदरा. शोभा झोरे, वयवर्ष 60, राहणार जानोरी रोड. गोविंद वासुदेव पांडे, वयवर्ष 60, राहणार वडेगाव. तुकाराम पांडुरंग कोकरे, वयवर्ष 69, राहणार बाळापूर. ईश्वर हरिश्चंद्र मोरे, वयवर्ष 65, राहणार जवळा. रुक्मिणीबाई वसंत इंगळे, वयवर्ष 62, राहणार बाळापूर. सुजाता राहुल वानखेडे, वयवर्ष 30, राहणार चिखली. शिवाजी सुभाष जाधव, वयवर्ष 32, राहणार अनवा. नर्मदा अवचिंतराव मोरे, वयवर्ष 45, राहणार मिराळवाडी चिखली. आकाश अशोक डोके, वयवर्ष 45, राहणार मंगळूर नवघरे.